नमस्कार कास्तकार बांधवांनो, आता शेती मित्रच्या नवीन व्हिडिओमध्ये उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. हे आता देशांतर्गत बाजारामध्ये तीस एप्रिलपर्यंत असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट. हे आता देशांतर्गत बाजारामध्ये तीस एप्रिलपर्यंत असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव. मग तीस एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट हे आता तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव. मग तीस एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी कशी आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा मग तीस एप्रिलपर्यंत हरभऱ्याच्या दरावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार हरभऱ्याचे बाजारभाव, या महत्त्वाच्या प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही पाच हजार रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे.
सध्याच्या कंडिशनला अवकेचा दबाव खूप मोठ्या प्रमाणात आहे व म्हणावी तशी सरकारची हमीभावावर खरेदी देखील सुरू झाली नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तीस एप्रिलपर्यंत सरकार मोठ्या प्रमाणात हमीभावावर हरभऱ्याची खरेदी सुरू करणार आहे आणि याच्यामुळे तीस एप्रिलपर्यंत आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के तफावत काही प्रमाणात दिसणार आहे. याच्यामुळे हरभऱ्याच्या दरात खूप मोठी तेजी जरी येणार नसली तरी देखील शंभर ते दोनशे रुपयाची तेजी मात्र तीस एप्रिलपर्यंत हरभऱ्याच्या दरात येऊन बाजारभाव पातळी जर आपल्याला पाच हजार दोनशे ते पाच हजार सहाशेच्या दरम्यान दिसली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग विक्रीचा विचार करत असाल तर मी तुम्हाला एक सल्ला देऊ इच्छितो की आपल्याला या ठिकाणी हरभऱ्याची विक्री करायची असेल तर एप्रिल महिन्यात आपण हरभऱ्याची विक्री हमी भावावर करायला पाहिजे. याच्या मागचं कारण समजावून सांगतो की हरभऱ्याचा बाजारभाव एप्रिल महिन्यात जो हमी भाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याच्यापेक्षा कमी राहणार आहे. म्हणून जर आपण एप्रिल महिन्यात सरकारला हरभरा विकला तर आपल्याला तिथे दोन तीनशे रुपये प्रति क्विंटलचा फायदा होऊ शकतो. परंतु जर आपण जून जुलै नंतर हरभरा विक्री करण्याचा विचार करत असाल तर नक्कीच तुम्हाला मग सहा हजार सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळू शकतो. हा विचार करून हरभऱ्याची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात हरभऱ्याची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.